38 किलो 9 तोळे सोने व 17 किलो 835 ग्रॅम चांदीचे दागिने जप्त. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. आंतरजिल्हा सराईत गुन्हेगाराकडून घरफोडी चोरीचे सहा गुन्हे उघडकीस. पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकास खबऱ्याकडून पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते हा मार्केट यार्ड परिसरात पहाटे 5 वाजल्याच्या सुमारास संशयितरित्या फिरत असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. त्या खबरीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते, वयवर्ष 42, यास मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतले. त्यानं घरफोडी चोरीच्या सहा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून जवळपास 39 तोळे सोनं, 38 किलो चांदी आणि चारचाकी वाहनासह 28,41,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
दिनांक 20/6/2024 रोजी क्राईमच्या DCP Kale madam, ACP Sonawane madam, PI Shri Dorge साहेब यांच्या नेतृत्वाखाली API Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर, हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या 111/2024 या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत. आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी 2023लाही आमच्याकडे जोडभावी पेठला दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे केलेले असं कबुली दिलं. त्या गुन्ह्याच्या जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत. आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेच्या एक घरफोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरफोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यातही जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकव्हर केलेले आहेत. यात एकूण जोडभावी पेठच्या 111/2/24 केसमध्ये 211.3 ग्राम सोने म्हणजे जवळपास 21 तोळे सोने रिकव्हर झालेले आहे.
161/23 या घरफोडीत 5420 म्हणजे जवळपास 5.5 किलो चांदी रिकव्हर झालेले आहे. CR number 583/2023 यात 62 ग्राम सोने. फौजदार चावडीच्या 479/23 या घरफोडीत 115.5 ग्राम सोने म्हणजे 11, 11.5 तोळे सोने रिकव्हर झालेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या 159/24 या केसमध्ये 10 किलो 440 ग्राम चांदीच्या वस्तू रिकव्हर झालेल्या आहेत. बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या 174/24 या घरफोडीत जवळपास 2 किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या, जप्त केलेल्या आहेत. एकूण 389.3 ग्राम सोने आणि 17 किलो 835 ग्राम चांदीच्या वस्तू एवढं जप्त केलेलं आहे. यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत 28,41,400 रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत. हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे. त्याबद्दल.